आपल्या सगळ्या पत्रकार बंधूंना सन्मानाचा जय महाराष्ट्र. मी डॉक्टर ज्योती दीपक ठाकरे, शिवसेनेची उपनेता आणि शिवसेना महिला आघाडीची राज्य समन्वयक. माझ्यासोबत आहेत त्या आमच्या शिवसेनेच्या उपनेत्या, माझ्या सहकारी छायाताई शिंदे. त्याचबरोबर माझ्यासोबत आहेत त्या मुंबईमध्ये संपर्क संघटक म्हणून काम करणाऱ्या रोशनीताई कोरे गायकवाड. आणखीन या संपूर्ण दौऱ्यामध्ये निरीक्षक म्हणून आलेले आहेत माझ्यासोबत त्या संजनाताई मुणगेकर, मुंबई महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका आणि त्याचबरोबर आमच्या शिवसेनेच्या माजी विभाग संघटक मुंबईच्या. आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये आमच्या धाराशिव जिल्ह्यातल्या दोन्ही जिल्हा संघटक उपस्थित आहेत, ज्यांना आपण गेल्या अनेक वर्षामधून शिवसेनेचं काम करण्यासाठी ओळखता, त्या आमच्या शिवसेनेच्या रणरागिणी असलेल्या श्यामलताई बडणे पाटील आणि त्याचबरोबर दुसऱ्या आमच्या जिल्हा संघटक आहेत उपस्थित, ज्यांच्याकडे नवीनच पदभार दिलेला आहे दोन विधानसभांचा, त्या आमच्या जिनत सय्यद मॅडम, त्यांचंही काम अतिशय चांगल्या पद्धतीने सुरू आहे संपूर्ण जिल्ह्यामध्ये. आणि खरं तर आमचा दौरा हा संपूर्ण राज्यभर सुरू आहे. हा दौरा शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रेरणेनं आमच्या शिवसेनेचे शिवसेना नेते, युवासेना प्रमुख माननीय आदित्यसाहेब ठाकरे यांच्या सहकार्यानं आणि खरं तर ज्यांनी शिवसेना महिला आघाडीची धुरा अतिशय समर्थपणे आपल्या खांद्यावर घेतलेली आहे, वेळोवेळी आम्हाला संघटनेच्या माध्यमातून मार्गदर्शक करतात, अशा आमच्या सगळ्यांच्या प्रेरणादायी मार्गदर्शक सन्माननीय रश्मी वहिनी साहेब उद्धवसाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनानं संपूर्ण राज्यभर गेल्या तेवीस तारखेपासून तर दोन तारखेपर्यंत ही स्त्री शक्ती संमान यात्रा सुरू झालेली आहे. पश्चिम महाराष्ट्राचा भाग आणि त्यातले काही मराठवाड्यातले जिल्हे ते आमच्या टीमकडे आहेत. या टीमच्या माध्यमातून सगळ्यात पहिल्यांदी सोलापूर, त्याच्यानंतर धाराशिव, त्याच्यानंतर सातारा, त्याच्यानंतर सांगली आणि सगळ्यात शेवटी कोल्हापूर असे पाच जिल्हे, या पाच जिल्ह्यामध्ये आमचा दौरा असणार आहे. एकूण चौदा टीम शिवसेना महिला आघाडीच्या राज्यभरामध्ये याच काळात दौरे करतायत. त्यापैकी आमची एक टीम या पाच जिल्ह्यांसाठी कार्यरत आहे. दिनांक तेवीसला मुंबईवरून आम्ही निघालो आणि दिनांक दोनला आम्ही परत मुंबईमध्ये परतणार आहोत. या मधल्या कालखंडामध्ये जे जिल्हे आम्हाला दिलेले आहेत, या जिल्ह्यामध्ये सन्माननीय पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी आम्हाला आमच्या पक्षातल्या महिलांची सद्यस्थिती, विशेषतः ज्या पदाधिकारी आहेत, ज्या कार्यकारिणीवर सदस्य आहेत, त्यांच्या कार्य अहवालाचा अभ्यास करण्यासाठी काही वेळेला असं होतं की गेले अनेक वर्ष एखादी महिला पदावरती असते, बऱ्याच वेळेला तिला त्या पदाला न्याय देता येत नाही. बऱ्याच वेळेला खूप चांगल्या महिला संघटनेमध्ये यायला तयार असतात, मात्र हे असताना त्यांना आपण न्याय देऊ शकत नाही. अशा काही वेगळ्या वेगळ्या भूमिका प्रत्येक जिल्ह्यामध्ये आहेत. त्या जिल्ह्यामध्ये असणाऱ्या आपल्या महिला आघाडीचा अभ्यास करणं, त्या महिला आघाडीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं म्हणणं ऐकून घेणं, त्यांना त्यांचं काम करत असताना येणाऱ्या अडचणी ज्या आहेत त्या अडचणी सुद्धा जाणून घेणं, या संदर्भाचा हा आमचा दौरा आहे. पण हे करत असताना सगळ्यात महत्त्वाचं, आज देशातले किंवा राज्यातले जे प्रश्न आहेत त्याच्यामध्ये बेरोजगारी असेल, त्याचबरोबर महागाई असेल, याचबरोबर आमचा विकास जो आहे तो विकास अतिशय धीम्या गतीनं होत असलेला असेल, या केंद्र सरकारची किंवा राज्य सरकारची आमच्या सर्वसामान्य जनतेसाठीची घातक अशा प्रकारची जी धोरणं असतील या संदर्भात सुद्धा आम्ही आवाज उठवतोय. त्या बाबतीमध्ये त्या त्या ठिकाणच्या पदाधिकारी असलेल्या महिलांचं आणि ग्रामीण भागातल्या महिलांचं म्हणणं काय आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. पण त्याचबरोबर आज देशभरात, राज्यभरात आणि जिल्हा जिल्ह्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो आहे तो म्हणजे महिला सुरक्षिततेचा अतिशय गंभीर प्रश्न, ज्या प्रश्नानं आज अतिशय बिकट स्वरूप धारण केलेलं आहे. ज्या वेळेला शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे महाविकास आघाडीचं मुख्यमंत्री म्हणून नेतृत्व करत होते त्या काळात असलेला महाराष्ट्र आम्ही सगळ्यांनी पाहिलाय. मात्र आत्ताच्या या दीड अडीच वर्षामध्ये ज्या पद्धतीनं महिलांवरती होणाऱ्या अत्याचाराचं प्रमाण वाढलेलं आहे, महिलांवरती होणाऱ्या लैंगिक शोषणाचं प्रमाण वाढलेलं आहे आणि खरं तर जे आरोपी आहेत या आरोपींकडून महिलांचं वय सुद्धा पाहिलं जात नाही. मग ती बालिका आहे, ती युवती आहे, ती एखादी महिला आहे किंवा एखादी म्हातारी वृद्धावस्थेकडे गेलेली आजी आहे, या संदर्भातला कोणताही विचार न करता जी हवस या अपराध्यांकडून आपण समाजामध्ये पाहतो, आपल्याच माध्यमातून, पत्रकारांच्या माध्यमातून, वेगळ्या वेगळ्या टीव्ही चॅनेलच्या माध्यमातून किंबहुना वर्तमानपत्राच्या माध्यमातून तुम्ही जे आम्हाला दर्शन घडवता ते महिला सुरक्षिततेचं चित्र अतिशय बिकट स्वरूपाचं आहे. आणि या संदर्भामध्ये आपल्या माता भगिनी सुरक्षित असल्या पाहिजेत यासाठी महाविकास आघाडीचं सरकार असताना शिवसेनेचे पक्षप्रमुख तत्कालीन मुख्यमंत्री माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वात विधानसभेमध्ये स्त्रियांच्या वरचे होणारे अत्याचार थांबले पाहिजे आणि जे कोणी नराधम असे अपराध करतात त्यांना एक वचक बसला पाहिजे, या अनुषंगाने शक्ती कायद्याचं एक कायदा, एक विधेयक आपण विधानसभेमध्ये सर्वसंमतीनं पारित करून घेतलं होतं. आज आम्हाला अतिशय खेद वाटतो, केंद्र सरकारच्या माध्यमातून असेल किंवा या संपूर्ण आमच्या देशाच्या महामहिम राष्ट्रपती ज्या द्रौपदीताई मुर्मू या स्वतः महिला आहेत, असं असताना सुद्धा महाराष्ट्र सरकारने त्यावेळेस पाठवलेला शक्ती विधेयक ज्याचं कायद्यामध्ये रूपांतर होणं गरजेचं आहे, त्या बाबतीमध्ये द्रौपदीताई मुर्मू या महामहिम राष्ट्रपती आजही गप्प आहेत. त्याबद्दल कोणत्याही प्रकारचा विचार हा या संपूर्ण घटनाक्रमात कुठेही होताना दिसत नाही आणि त्यामुळे सगळ्या जागोजागी जाऊन या प्रकारची परिस्थितीचं अवलोकन करणं, कारण जसं आम्ही आता मुंबईतून आलो तर बदलापूरमध्ये झालेल्या घटनेनं संपूर्ण महाराष्ट्र हादरला. तसंच आपल्याला माहिती आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये तुळजापूरचं प्रकरण असेल, आपल्या जिल्ह्यामध्ये झालेलं भूमचं प्रकरण असेल, या खेडे गावामध्ये सुद्धा अशा प्रकारची दुष्प्रवृत्ती बळावताना दिसते. आणि याचं कारण एकच आहे की अशा प्रकारचे अपराध करणाऱ्यांना शासनाच्या तर्फे कोणताही वचक बसला जात नाहीये. शासनाकडून ज्या पद्धतीनं पावलं कठोर आणि वेगाने उचलायला हवीत त्या पद्धतीमध्ये कुठेतरी दिरंगाई होताना दिसते आणि मग योग्य प्रकारचा न्याय त्या पीडितेला मिळताना अडचणी येतात किंवा विलंब होतो आणि या सगळ्यावरतीच एक ठोस मार्ग निघाला पाहिजे. म्हणून ग्रामीण भागातल्या महिलांचा आवाज काय आहे, ग्रामीण भागातल्या महिलांना या प्रश्नाबाबत काय वाटतं, या प्रश्नाबाबतची योग्य ती समज, योग्य ती जाणीव, योग्य ती समजदारी आमच्या ग्रामीण भागातल्या महिलांकडे आहे का आणि विशेषतः पक्षातल्या महिला या बाबतीमध्ये कशा पद्धतीने पाहतात हा विचार घेऊन ही संवाद यात्रा, स्त्री शक्ती संवाद यात्रा आणि म्हणून त्याला शक्तीचं रूप दिलेलं आहे, या माध्यमातून आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर फिरतोय. खरं तर येणाऱ्या पुढच्या आठवड्यामध्ये मध्ये नवरात्र सुरू होते. नवरात्रीमध्ये आदिमाया आदिशक्तीचं ऊर्जा स्वरूप, आदिमाया आदिशक्तीचं आपल्या सर्वांवरती, चराचरावरती, सृष्टीवरती असलेलं जे काही नवचैतन्याचं रूप आहे, सृजनशीलतेचं रूप आहे, ते अधिकच प्रखरतेनं, अधिकच जाज्वल्य आणि तेजस्वी झालेलं असतं. या काळामध्ये ही सगळी महिला शक्ती, मग ती राज्यातली असेल, ती देशातली असेल, आमच्या जिल्ह्यातली किंवा खेडेगावातली असेल, ती महिला सशक्तीकरणासंदर्भात, महिला सक्षमीकरणासंदर्भात होणाऱ्या अन्यायाच्या विरुद्ध रोखठोकपणे आपला आवाज बुलंद करू शकेल अशी शक्ती आदिमाया आदिशक्ती तुळजाभवानी मातेनं आम्हाला द्यावी. यासाठी कालच शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही छत्रपती शिवाजी महाराज चौक ते तुळजापूर भवानीचं जे मंदिर आहे त्या ठिकाणचं महाद्वार इथपर्यंतची मशाल रॅलीचं आयोजन केलं होतं. त्या मशाल रॅलीलाही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. आपल्या पत्रकार बंधूंचे मनापासून आभार की त्या पत्रकार बंधूंनी आपण या मशाल रॅलीचाही वृत्तांकन अतिशय चांगल्या पद्धतीनं केलेलं आहे. आपण समाजाच्या प्रत्येक घडणाऱ्या घटनाचे आरसा आहात आणि त्यामुळे समाजात घडणाऱ्या चांगल्या घटना समाजासमोर आणणं आणि ज्या काही वाईट घटना घडतात त्या वाईट घटनांवर अंकुश बसण्यासाठी शासन, प्रशासन, लोकप्रतिनिधी आणि त्याचबरोबर आमचे अधिकारी या वर्गापर्यंत योग्य त्या भावना, सद्भावना पोचवणं हे आपण काम करत असता. आणि म्हणूनच आजच्या पत्रकार परिषदेचं आयोजन हे केवळ या संपूर्ण यात्रेच्या माध्यमातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष, जो पक्ष सातत्यानं समाजकारणाचा विचार करतो, जो पक्ष सातत्यानं स्त्री शक्ती, जो पक्ष सातत्यानं आमचे शेतकरी बांधव असतील, कष्टकरी बांधव असतील, भूमिपुत्र असतील, या सगळ्यांच्या संदर्भात साकल्यानं विचार करतो. या माध्यमातून महिलांच्या या स्त्री शक्तीच्या विषयीचा जागर हा करण्याचा विचार या माध्यमातून होता आणि त्या माध्यमातून आम्ही ही यात्रा संपूर्ण राज्यभर करतोय.